दिनांक 5 जुलै 2024 रोजी HDFC बँकेच्या अर्थसहाय्याने आणि संजीवनी सक्षमीकरण आणि विकास संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या समग्र ग्रामीण विकास कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा कळवण येथे पार पडला आहे. या कार्यक्रमासाठी रोहिदास वारुळे, तहसीलदार कळवण हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि Yogesh Pagare, HDFC bank CSR Mumbai यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला आहे. कळवण तालुक्यातील बहुतांशी आदिवासी वस्ती असलेल्या कोसवण, खडकी, सावरपाडा, हुंड्यामोख, पुणेगाव, अंबापूर, लखाणी, मळगाव बुद्रुक, मळगाव खुर्द, वेरुळे आणि मोहबारी या 11 गावांमध्ये HDFC बँकेच्या अर्थसहाय्याने आणि संजीवनी संस्थेच्या मार्गदर्शनाने गाव विकास समित्यांमार्फत समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम एप्रिल 2024 ते मार्च 2027 या 3 वर्षात राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये शेतीसाठी पाणी उपलब्ध करणे आणि उन्नत संसाधनांचा वापर करून आधुनिक शेतीकडे वळणे, जीवन आधारित उपक्रम राबवून गोरगरिबांचे जीवनमान उंचावणे, आरोग्यविषयक जनजागृती करणे, शैक्षणिक विकास करणे हे विकासात्मक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी संजीवनी संस्थेचे JR Pawar यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. त्यानंतर अमोल राखोंडे यांनी प्रकल्पाविषयी सखोल माहिती दिली आणि पूर्ण झालेल्या सटाणा आणि यवतमाळ येथील प्रकल्पाच्या चित्रफिती सर्वांसमोर दाखवण्यात आल्या. या कार्यक्रमामध्ये सटाणा येथील राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे अनुभव कथन राकेश गौरे चौंदाणे आणि लखन पवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले रोहिदास वारुळे, तहसीलदार कळवण आणि सी नीलम म्हस्के, तालुका कृषी अधिकारी कळवण यांनी समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम राबवण्यासाठी संपूर्ण सहकार्याची ग्वाही दिली आहे आणि उपस्थित गावकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळण्याचं आणि प्रकल्पामधून जास्तीत जास्त गावाचा विकास करून घेण्याचं आवाहन केलं आहे. समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम कळवण उद्घाटन सोहळ्यासाठी रोहिदास वारुळे, तहसीलदार कळवण नाशिक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Yogesh Pagare, HDFC bank CSR Mumbai यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. संदीप जैन, HDFC bank झारका व्यवस्थापक कळवण, JR Pawar trustee संजीवनी सक्षमीकरण आणि विकास संस्था सीड यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तसेच संजीवनी संस्थेचे नागदेव नागरे, सहाय्यक संचालक आणि कर्मचारी वर्ग यांनी उद्घाटन सोहळा यशस्वीरित्या पार पाडला आहे. या कार्यक्रमासाठी कळवण तालुक्यातील 11 गावांतील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, माजी सरपंच, गावकरी यांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोडजी ठाकरे, संजीवनी सक्षमीकरण आणि विकास संस्था कळवण यांनी केले आहे.
पुढे 3 वर्ष आपल्याला हा कार्यक्रम राबवायचा आहे. HDFC bank आणि संजीवनी ग्रुप यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये हा अतिशय चांगला कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आपण आत्ताच त्यांच्या वेगवेगळ्या डॉक्युमेंटरी बघितल्या, त्यांचं सक्सेस कसं झालं आहे, त्या शेतकरी बांधवांना त्यांचा कसा उपयोग झालेला आहे हे सगळं बघितलं. आता 1 जुलै रोजी आपण आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा केला.
आपल्याकडे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहणारे ते वसंतराव नाईकजी साहेब होते. ते हाडाचे शेतकरी होते. त्यांची आपल्या मातीवर आणि शेतीवर निस्सीम भक्ती होती. म्हणजे जे जे काही शेतकऱ्यांसाठी करता येईल त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ते जवळपास 63 ते 75 पर्यंत आपले झाली, त्याचे प्रणेते आपण त्यांना म्हणतो. ते स्वतः शेतकरी होते आणि शेतीसाठी ज्या ज्या काही योजना आणता येईल, जे जे काही नवीन घेता येईल ते त्यांनी केलं. ते एक वकील लोकांसाठी एक प्रणेते होते. तर त्यावेळेचा जो काळ होता तेव्हा ज्या आपल्या गरजा होत्या की आपल्याकडे पुरेसं अन्नधान्य नव्हतं खाण्यासाठी सुद्धा, आपल्याला ते बाहेरून आणावं लागायचं किंवा निकृष्ट प्रतीचं अन्नधान्य आपल्याला मिळायचं. तर त्याच्यासाठी त्यांनी धडाडीचे निर्णय घेतले. आपल्याकडे हरित क्रांतीची सुरुवात झाली, 4 कृषी विद्यापीठं स्थापन झाली. त्या विद्यापीठामध्ये आपल्या ज्या वेगवेगळ्या पिकांच्या जाती आहे त्यांचं संशोधन चालू आहे, तेव्हापासून निरंतर चालू आहे. आणि ते चारही कृषी विद्यापीठं आपल्या नाईक साहेबांच्याच कार्यकाळात झालेले आहेत. त्यांच्या निर्णयामुळे आज आपण बघतो की आपण जे अन्नधान्य पिकवतो, आज आपण स्वतः अन्नधान्य पिकवून स्वयंपूर्ण तर आहेच, पण बाहेरच्या जगाला पण आपण ते निर्यात करतो. पण आजची परिस्थिती बघितली तर ती काहीशी बदललेली आहे. पर्यावरण बदलत आहे, पाऊसमान आपल्याला संदेश येतो, पण
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सुखदेव बागुल, कळवण.